आणि जोपर्यंत तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही ना, तोपर्यंत तुमची एक एक दोन दोन वर्ष निघून जातात आणि लोक फक्त मेहनतच करत राहतात बिचारे. नुसते मेहनत करतात आणि कुठंतरी त्यांना दोन वर्षानंतर कुठंतरी त्यांचं फर्स्ट पेमेंट होतं. आता बघा ना, माझं बी तीच हालत आहे. मी पण सध्या आता मेहनतच करत आहे. मला खूप लोक विचारतात की ताई तू किती पैसे कमवले? अरे बाबा तुला काय सांगू, कुठं पैसे कमवले मी, अजून तर चॅनल मॉनिटाईजच झालेले नाही. दोन दोन तीन तीन वर्ष निघून जाता याच्यामध्ये मेहनत करत करत. सोपं नाही हे. अरे ताई एक सांगू का, एक एकदा असंच स्क्रोल करून एक लाईव्ह बघत बघितलं. एक वहिनी होती, नवीन लाईव्ह सुरू केलं होतं वाटतं तिने. एकही असं काहीतरी कमेंट, बिचारी लाईव्हवर रडायला लागली होती. <laughs> वाचूनच. हा येता असे लोक. तुम्हाला सांगू का, हे काही सोपं नाहीये. अ, अवघड आहे इथले सगळे लोक. कोणी काय बोलून जाईल, त्यांच्या हातात फोन असतो म्हणून ते काहीही कमेंट करतात दादा. इथं सगळं म्हणजे सोपं नाहीये हे. आता मी तर म्हणजे समोर आलं तर त्याला उत्तर देते, ए बाबा चल निघ, तुझं काही गरज नाही इथं लाईव्हमध्ये. खराब बोलायचं असेल ना तर येऊच नको. मी तर असं बोलून मोकळी होते. पण कोणी कोणी आता म्हणजे मी पहिले तशी होती, मी फर्स्ट लाईव्ह घेतलं ना त्यावेळेस मी घाबरत होते. मी आता घाबरत नाही, मी तर बोलते, हे बाबा घा घाण बोलायचं असेल ना तर इथून निघ, आहेत दुसरे लोक बोलायला आमच्यासोबत. असं ते मेंटली ना स्ट्रॉंग व्हावं लागतं इथं. हे काही सोपं नाही आहे सोशल मीडिया. लोक काहीही बोलून जातात, त्यांच्या हातात फोन असतो म्हणून काहीही कमेंट करता, असं असतं ते. नवीन असेल बिचारी, तिला माहिती नसेल. ठीक आहे, ती पण स्ट्रॉंग होऊन जाईल नंतर. ह्या या सगळ्या व्यक्तींना ती बरोबर कमेंट करेल, उत्तर देईल बरोबर. मला तर सांगू का, मी दोन तीन लाईव्ह घेतले ना, लोक तर घाबरायलाच लागले. पहिले तर म्हणजे खूप वाईट कमेंट केलेल्या होत्या, आत्ता तर कोणी बोलतच नाही. येताना तर सुरून निघून जाता. एकाने का काल का परवा मला एक वाईट कमेंट केली होती, त्याला म्हटलं तू निघूनच जा इथून, बोलूच नको काही. तो गेलाच, मग नंतर बोललाच नाही काही. आणि मी जेव्हा लाईव्ह स्टार्ट करते ना तेव्हा मी क्लिअर क्लिअर माझे हे शब्द असतात. बाबा तुम्हाला घाण बोलायचं असेल, वाईट कमेंट करायच्या असतील. शिवाजी कदम नमस्कार दादा. हो तेच तर, ती नवीन नवीन होती, तिला माहिती होतं की नाही. खूप वाईट कमेंट केली होती. वाचायला तर बरोबरच तरडायलाच लागले. हा असतं असं. मी तर काय करते माहिती आहे का, डिलीट करते नाही तर ब्लॉक करते. शिवाजी कदम नमस्कार दादा, कशा आहात?
इथं स्ट्रॉंग व्हावं लागतं, इथं रडून चालत नाही. हे लोक तर रडवणारेच आहेत ना सगळे. मेंटली स्ट्रॉंग व्हावं लागतं. ब्लॉक हाईड नको करत जाऊ, टाइम आउट देत जा. टाइम आउट मी तर डिलीट करते. जास्तच खराब असली तर मी ब्लॉक करून टाकते, पण मी डिलीट करते. जास्त करून तर मी डिलीटच करून टाकते. ज्यावेळेस जी कमेंट असली ना, वाईट वाटलं ना मला, मी ती लगेच डिलीट करते. हाईड नको करत जाऊ. ओके, ठीक आहे. डिलीटच करते मी. हा, रिमूव्ह करत जा. हा, तेच डिलीट. हा, मी डिलीटच करते. कारण की मला असं वाटलं की इथं मला आहे ना ऑप्शनच दिसलं नाही. ज्यावेळेस मी लाईव्हला एक एक माणूस होता, त्याने मला बॅड कमेंट केली होती, त्या मी त्यावेळेस आहे ना ऑप्शनच आला नाही मला ब्लॉक वगैरेचा, डिलीटचाच ऑप्शन आला होता, मग मी डिलीटच केलं होतं. आणि कसं आहे माहिती का, हे सगळे मेसेज आहे ना तुम्हाला पण दिसता की आमच्यासोबत कोण काय बोलत आहे म्हणून. म्हणून लोक विचार करून बोलत नाही, काहीही बोलता. टाइम आउटचा ऑप्शन राहतं, एक वेळा चेक कर. हो, करते मी. कसा आहे, इथं कुठे असतं माहिती नाही मला.